लातूर शहरातील राममंदिरात दर्शनासाठी गेलेल्या एका महिला समाजसेविकेवर भररस्त्यात जीवघेणा halla. आधी शिवीगाळ, मग धक्काबुक्की आणि शेवटी थेट गाडी अंगावर घालून फरफटत नेल्याचा गंभीर आरोप. कार चालक महिलेने दिले जीवे मारण्याची धमकी. हे नेमकं काय घडलं? एक महिला आणि समोर अख्खी सोसायटी. रोडवर भिंत बांधण्याचा हट्ट. देडे आणि माजी सरपंच यांना मारहाण केल्याची स्वतःच दिली कबुली. या महिलेने रस्त्यावर बेकायदेशीर भिंत उभारण्याचा प्रयत्न केला, लोकांनी विरोध केला. इतकंच नव्हे तर नागरिकांना भांडण्यासाठी उचकावणं आणि पोलिसांशी उद्धट भाषा. पहा संपूर्ण batmi फक्त Bedhadak आवाजवरती.
सरपंच हजार हरामजादे के माँ को घोड़े लगाती हूँ एक एक आप. क्या?
एंटरटेन करायचं नाही, चला.
हाँ, एक एक को घोड़े लगाती हूँ, अकेली काफी हूँ. पहले भी लगाई हूँ, अभी भी लगाती हूँ. देड़े कुमारी पुलिस स्टेशन में घुस के. हाँ, नहीं नहीं नहीं, मुझे देखने का है, कैसा मारते देखने के रे. हाँ हाँ, मुझे देखने का कैसा मारते सर रे. मुझे देखने के कौन शेर का दूध पी के आई सो क्या आगे करके कैसा भागा मुंह काला लेके. हाँ, उधर कहीं को भागा वो साला. हाँ हाँ, नहीं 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 जा, नहीं आती उसको इधर आ बोलना.
थांब रे, गपची बस कर तुम्ही. कोण बोलू दे त्यांनी, बोलत नाही तरी कशाला विलास भैया बोलते?
हाँ हाँ, विलासा को तो कुत्ते जैसा मारी मैंने.
विलास भैयाला कशाला बोलते त्यांनी? किसको मारे?
विलासा को.
काही को बात ऐसा करे कैसे भाई?
हाँ, तुम्हें को नहीं मालूम?
ऐसा नहीं भाभी, प्रतिनिधि है वो, ऐसा कैसा बात करे तुम?
नहीं मालूम. अब मेरे पास रिकॉर्डिंग है, कुत्ते को मारी थी मैंने. विलासा को कुत्ते जैसा मारी मैंने, सच ना कभी. हाँ हाँ, ठीक है.
ऐसे बात मत बोलो तुम लेडीज.
ह्या मारी ह्या ह्या. हाँ, पुरस्कार आहे.
पूर्ण सोसायटीवर बाकीचे सदस्य ठरवतील. एकटे एकटे तुम्ही डिसिजन घेऊ शकत नाहीये.
नाही नाही नाही, ठीक आहे, तुम्ही मला पकडून घेऊन चला. चला पोलीस स्टेशनला, मला पोलीस स्टेशनला घेऊन चला.
एकटे तुम्ही डिसिजन घेऊ शकत नाहीये.
चला ना घेऊन पोलीस स्टेशनला, तुम्ही पोलीस स्टेशनला घेऊन चला मला, मी यायला तयार आहे की.
एकटे तुम्ही डिसिजन घेऊ शकत नाहीये.
चला. हा हा, बोलवा, चला गाडीत घेऊन चला मला.
ठीक आहे, चला या साहेबांना भेटा. चला पोलीस स्टेशनला चला.
हा, गाडीत घेऊन चला.
आम्हाला गाडीत घेऊन यायचं नाही. तुम्हाला आहे की गाडी? चला ना.
नाही नाही नाही, तुमच्या गाडीत चलायचंय मला.
हा,
चला, मी तुमच्या गाडीत येणार आहे.
नाही नाही, काय आमच्याच गाडीत यावं म्हणून असं काही हे आहे का?
नाही नाही, मला तुमच्या गाडीत यायचंय जरा. काय, चला तुमच्या गाडीत बसून चला मला घेऊन.
नाही नाही, आमच्या गाडीत यायची काय गरज आहे
नाही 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 नाही, मला तुमच्या गाडीत यायचंय.
मॅडम, जे काही वाद होईल असं करायचं नाही.
हा, मग तुम्ही त्यांना सांगायचं सोडून आम्हाला सांगताय.
नाही नाही,
तुम्हाला? नाही, यांना
नाही,
दोघालाही आमचं
मॅडम यांना सांगितलेलं आहे.
आमची जागा आहे ही, त्यांनी अतिक्रमण आम्ही केलंय, त्यांनी आम्ही बांधायला तर तुम्ही त्यांचं साथ द्यायलात का?
काय नाही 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 नाही, बांधायचं सगळं सार्वजनिक आहे.
हा, तुम्ही नाही नाही, आमची सोसायटीचं आहे, हे सोसायटीचं आहे, हे सोसायटीचं आहे.
एक जण बांधू शकत नाहीये. सोसायटी किती आहेत मेंबर? किती आहेत मेंबर?
मी फाउंडर
नाही, अध्यक्ष
मेंबर अहो असू द्या, किती आहेत मेंबर
मेंबर आहे. तो
तुमचे अध्यक्ष
सोसायटीचे?
अध्यक्ष तर बोगस आहे, त्याच्यावर तर 4 दिवसात कारवाई होणार आहे.
नाही नाही नाही, मेंबर ठीक आहे, कारवाई असेल.
तुम्ही मला पकडून न्या हो, चला तुम्ही
नाही पकडून न्यायचं नाही
बाकी पकडून
पकडूनच न्या मला.
असं.
यायला ते हे करू नका वेगळं.
मी ऍडिशनलला बोलून आलेली आहे. हा, घेऊन चला ना मग sir, चला घेऊन.
हो, कुणाला बी बोला, ऍडिशनल साहेबाला बोला, SP साहेबाला बोला.
अहो घेऊनच चला. मी त्याच्यासाठी आज जे मी इथं आहे ना, तुम्ही घेऊन चला मला आणि मला लिहून द्या की तुमचा अधिकार नाही इथं बांधण्याचा.
तुम्हाला एकट्याला बांधण्याचा अधिकार नाहीये. आम्ही कोण लिहून देणार आहे तुम्हाला?
हा, मग तुम्ही कसं काय बोलायलात मला?
कसं काय म्हणजे?
हा, तुम्ही घेऊन चला हो.
सगळे सोसायटी एक जणाची नसते.
अहो, तुम्ही घेऊन चला मला, मी घेऊन यायला चला.
काय घेऊन चला?
चला, मी तयार आहे.
चुकीचे काम करू नका.
मला चला, कोण चुकीचं काम करायला बघा.
आम्ही तुम्हाला काय सांगितलं,
सोसायटी
नाही नाही, घेऊनच
तुमची
जे ठरवल ते करल.
चला.
सोसायटी सगळी एकत्र ठरवा,
हा, आमच्या सोसायटीचं आम्ही
ठीक आहे, बाकी तुमचे
इथं भिंत
ठरवलं.
तुम्ही चालेल निघून.
बांधा नाही तर काही करा, तुमचं सोसायटी.
चला चला, इथं थांबायचं नाही कोणी. चला, कोणी थांबायचं नाही, चला.
सर्वांना जय श्रीराम. घटना 22/6/2025 आर्वी येथील युगंधर सोसायटी श्रीराम प्रभू मंदिरची स्थापना गेल्या 2023 पासून झालेली आहे. त्याची आरती ही प्रत्येक शनिवारी होत असते, पण त्याच मंदिराच्या ठिकाणी एक जिहादी प्रवृत्तीची महिला, जिचं नाव शहजादी शेख आहे, ती महिला ड्रेनेज वॉटर सोडणं असेल, मांसाचे तुकडे टाकणे असेल, त्याचबरोबर तेथील येणाऱ्या आरतीला येणाऱ्या लोकांना त्रास देणे, मारणे, धमकावणे, त्यानंतर आरतीला तर पाय मोडते अशा धमक्या देणे वारंवार करत असते. त्याचबरोबर प्रशासनाने कारवाई केली असता प्रशासनातील लोकांना, ग्रामस्थांना, सरपंचांना ती अरेरावीची भाषा करून खोटे गुन्हे पण दाखल करत असते. त्याच पद्धतीने तिने माझ्यावरही तोच प्रकार केला. ज्यावेळेस ती अवैध पद्धतीने भिंत बांधण्याचं काम करत होती ते आपण थांबवलो. त्यानंतर प्रशासनाने जेव्हा तिला समजून सांगितलं तेव्हा ती एकदम गलिच्छ शब्दामध्ये ती अधिकाऱ्यांशी वादविवाद घालत होती. जेव्हा ते सगळ्यांना समजावून सांगून जिकडे तिकडे गेलं, त्यानंतर ती डायरेक्टली माझ्याकडे आली आणि म्हणू लागली की तू काय मंदिर उभा करतेस, मी तुला संपून टाकते म्हणली आणि डायरेक्ट माझ्या अंगावरती गाडी घेऊन आली. गाडी घेऊन आल्यानंतर ती तेवढ्यावर थांबली नाही. मी जेव्हा गाडीच्या थोडं साईडला झाले त्यानंतर ती गाडी वळून परत माझ्या अंगावर डायरेक्ट जीवे मारण्याचा प्रयत्न केली. त्यानंतर समस्त गावातील लोक मला वाचवण्यासाठी आले. त्यानंतर या गुन्ह्याचा आपण FIR MIDC police station येथे 307 प्रमाणे केलेला आहे. माझी इच्छा आहे की या महिलेचा सर्व बॅक रेकॉर्ड काढण्यात यावं व प्रशासन तर कारवाई करतच आहे, तपास पण खूप छान पद्धतीने होत आहे. सहकार्य मला ग्रामस्थाचंच नाही तर प्रशासनाचं पण आहे, परंतु माझी इच्छा आहे की या महिलेचं सर्व बॅक रेकॉर्ड काढून हिच्यावर कायदेशीर कारवाई तर व्हावीच व्हावी. त्यानंतर या महिलेने जे जे काही खोटे गुन्हे दाखल अधिकाऱ्यांवरती करण्यात आलेले आहेत ते थांबवण्यात यावे व तिच्यावर ते मोका लावून तडीपार करण्यात यावी, एवढीच मागणी मी समस्त हिंदू समाजाला करत आहे. आणि अजून एक वेळेस ज्या ठिकाणी मंदिर आहे, मंदिर हे त्याच ठिकाणी राहील. मंदिर.